मनोज ऑफिसवरनं घरी आला होता. मनोज जसा घरात शिरला तशी त्याची बायको प्रिया त्याला म्हणाली, अहो जरा अण्णांना बघता का? खूप अस्वस्थ वाटतायत. जेवलेही नाहीत. हो, फ्रेश झालो की लगेच बघतो. बाथरूममध्ये फ्रेश झाल्यावर तो पटकन अण्णांच्या रूममध्ये गेला. नेहमीप्रमाणे अण्णा पलंगावर झोपले होते. जवळ जाऊन मनोजने त्यांच्याकडे पाहिलं. खरंच अस्वस्थ वाटत होते. त्यांचे खोल गेलेले डोळे, निस्तेज चेहरा, चेहऱ्यावरची उद्विग्नता पाहून त्यांना गलबलून आलं. लक्षण काही ठीक दिसत नव्हतं. काय झालं अण्णा? काय होतंय? स्वतःलाच धीर देत त्याने विचारलं. अण्णांनी काही न बोलता उजवा हात आकाशाकडे नेला. त्यांच्या तोंडातून अस्पष्ट शब्द बाहेर पडले, पण ते मनोजला समजले नाही. त्यांच्या तोंडाजवळ कान नेत तो म्हणाला, काय म्हणालात कळलं नाही, परत एकदा सांगा. मला देवाकडे जायचंय. परत हात वर करून ते म्हणाले. मनोजच्या डोळ्यात पाणी आलं तरी स्वतःला सावरत तो म्हणाला, मी कोण तुम्हाला देवाकडे नेणारा? त्याला न्यायचे तेव्हा नेईल तो. आणि अजून तुम्हाला नातवंडांची लग्न बघायची आहेत. इतक्या लवकर कुठे निघालात देवाकडे? अण्णांनी जोरजोरात नकारार्थी मान हलवली. परत एकदा हात वर दाखवून ते अस्पष्टपणे बडबडले, बरं बरं, तुम्ही पडा. काही दुखतंय का तुमचं? त्यांनी नकारार्थी मान हलवली. मग हाताने त्याला जवळ बोलावलं. तो जवळ येताच त्यांनी त्याच्या डोक्यावरून, पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. का कुणास ठाऊक त्यांचा जाण्याचा क्षण जवळ आलाय असे मनोजला जाणवून गेलं. त्या विचाराने त्याला गहिवरून आलं. पण असं रडून चालणार नव्हतं. स्वतःचे डोळे पुसत त्याने त्यांना विचारलं, डॉक्टरला बोलावू? त्यांनी नकारार्थी मान हलवल्यावर तो म्हणाला, बरं बरं, मी राहुलचं जेवण झालं की त्याला पाठवतो तुमच्याजवळ बसायला. अण्णांनी होकारार्थी मान हलवली. मनोज बाहेर आला. काय झालं? काय होतंय त्यांना? प्रियाने विचारलं. काही होत नाहीये त्यांना, आता जायचे वेध लागलेत. त्यांचंही बरोबर आहे. किती दिवस अशा स्थितीत राहणार आहेत? कधी ना कधी माणसाचा धीर खचणार. उदास होत मनोज म्हणाला. मनोज योग्यच म्हणतोय हे प्रियाच्या लक्षात आलं. गेली 7 वर्ष अण्णा पॅरालिसिस होऊन पडले होते. त्यांचं सगळं काही बेडवरच करावं लागायचं. नाही म्हणायला कधीतरी उठून ते चालायचा प्रयत्न करायचे, पण ते तेवढंच. खरं तर मनोजची आई वारली तेव्हाच ते खचले होते. पण 3 मुलांच्या साहाय्याने आपलं जीवन बिनधास्तपणे चालू राहील असं त्यांना वाटलं. सुरुवातीचं एक वर्ष बरं गेलं. एकत्र कुटुंबात मनोजचे दोन्ही भाऊ निखिल आणि निलेश त्यांच्या दोघांच्या बायका नोकरीला जात. प्रिया एकटी घरी असायची. अण्णांची मेडिकल एजन्सी मनोजने स्वबळावर भरभराटीला आणली होती. नवऱ्याचं चांगलं उत्पन्न असल्यामुळे प्रिया उच्चशिक्षित असूनही नोकरी करायची गरज नव्हती. पण ती घरी असते म्हणून तिने मोलकरणीसारखी घरातील सर्व कामे केली पाहिजेत असं मनोजच्या दोन्ही वहिन्यांचा समज झाला होता. घरात कटकटी वाढल्या आणि भांडण होऊ लागलं. तसं निखिल आणि निलेश यांनी मनोजला वेगळं निघायला सांगितलं.
प्रियाही रोजच्या कटकटीला कंटाळली होती. मनोजची इच्छा नसताना त्याला वेगळं व्हावं लागलं. अण्णा मात्र आपल्या दोन्ही मोठ्या मुलांसोबतच राहिले. शेवटी ते त्यांनी बांधलेलं घर होतं, त्याचे ते मालक होते. पण नंतरच 6च महिन्यात दोन्ही मुलं आणि सुनांनी या मालकाचं जीवन आश्रितासारखं करून टाकलं. प्रिया आणि मनोज असताना त्यांची खूप काळजी घेतली जायची. वेळच्या वेळी जेवण, औषधं असायची. त्यामुळे अण्णा ठणठणीत होते. प्रिया आणि मनोज वेगळे निघाल्यापासून त्यांची फार आबाळ होऊ लागली. जेवणाचं तर सोडाच, संपलेली औषधंसुद्धा कुणी त्यांना लवकर आणून द्यायचं नाही. त्याचा परिणाम व्हायचा तो झाला. त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला. आता तर निखिल आणि निलेशची चांगलीच पंचायत झाली. अण्णांकडे लक्ष देण्यासाठी कुणाला तरी नोकरी सोडण्याची गरज होती, पण कुणीही तडजोड करायला तयार होईना. सुट्ट्या तर घेऊन किती घेणार? घरात परत एकदा भांडण होऊ लागली. अण्णा त्यांच्याच घरात सर्वांना नकोसे झाले. शेवटी दोन्ही भाऊ आणि त्यांच्या बायकांनी संगनमत केलं आणि अण्णांना एक दिवस मनोजकडे आणून टाकलं. मनोज आणि प्रियाला अगोदरच निखिल आणि निलेश यांनी अण्णांच्या चालवलेल्या हेळसांडीबाबत वाईट वाटत होतं. दोघांनी आनंदाने अण्णांची जबाबदारी स्वीकारली. एजन्सीत जाण्याअगोदर मनोज त्यांची अंघोळ वगैरे सगळं आटपून जायचा. प्रिया त्यांना जेवू घालणं, त्यांना औषधं देणं, त्यांच्या हातापायाला मालिश करणं वगैरे आनंदाने करायची. मनोजने आपल्या वडिलांवर अतिशय प्रेम होतं. त्यामुळेच आपल्याला चांगले दिवस आले आहेत यावर त्यांची श्रद्धा होती. त्यामुळे तो अण्णांची काळजीने सेवा करायचा. अतिशय कामात असताना देखील दिवसातून एकदा तरी तो अण्णांची चौकशी करायचा. त्यांच्याशी जमेल तसे बोलायचा. रात्री जेवण झालं की अण्णांना उचलून तो गाडीत बसवायचा आणि पूर्ण शहरातून फिरून आणायचा. तो आणि प्रिया करत असलेल्या सेवेमुळे अण्णांच्या तब्येतीत बरीच सुधारणा झाली होती. पण दुर्दैवाने एक दिवस अण्णांचा जिवलग मित्र वारल्याची बातमी अण्णांनी पेपरमध्ये वाचली. मित्राच्या निधनाचा जबरदस्त धक्का अण्णांना बसला. त्या दिवसापासून त्यांची जगण्याची इच्छा कमी कमी होत गेली. त्याचबरोबर त्यांची तब्येतही खालावू लागली. आता तर ते पलंगावरच दिवस काढत होते. झोपण्याची वेळ आली तसा मनोज आपला मुलगा राहुलला म्हणाला, आज तू राहू दे, मी झोपतो अण्णांसोबत. रात्री काही झालं तर अण्णा तुला सांगणार नाहीत. मग अण्णांच्या खोलीत जाऊन तो त्यांना म्हणाला, अण्णा आज मी झोपतोय तुमच्यासोबत. रात्री काही वाटलं तर उठवा बरं का मला. अण्णांनी मान डोलावली. रात्री 2-3 वेळा उठून मनोजने अण्णांकडे बघितलं, पण ते शांत झोपले होते. त्यांचा श्वासही नेहमीच सुरू होता. सकाळी तो उठला तेव्हा अण्णा जागे होते. आज रविवार असल्यामुळं मुलं आणि प्रिया अद्याप झोपली होती. मनोजने अण्णांकडे बघितलं. ते फ्रेश वाटत होते. कसं वाटतंय त्याने विचारलं. त्यांनी हाताने ठीक असल्याचं सांगितलं. मग पाणी हवं असल्याचा इशारा केला. मनोजने पाणी आणून त्यांना पाजलं. अण्णा मी येतो आंघोळ करून, मग तुमचा चहा झाला की मी तुम्हाला आंघोळ घालेल. अण्णांनी मान डोलवली. मनोज रूमच्या बाहेर आला तर प्रिया उठलेली दिसली. मनोजने अण्णांना बरं वाटतंय असं सांगितल्यावर तिला बरं वाटलं.
मनोज अंघोळ करून बाथरूमच्या बाहेर आला तशी प्रिया त्याला म्हणाली, अहो अण्णा परत झोपले वाटतं. मगाशी मी आवाज दिला तर त्यांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. मनोजला शंका आली. एकदा उठल्यावर अण्णा कधी परत झोपायचे नाही. त्यांच्या रूममध्ये जाऊन त्याने त्यांना हाक मारली, मात्र डोळे उघडले नाहीत. मनोजने त्यांच्या नाकाजवळ हात धरला. काहीही जाणवले नाही. त्याने घाबरून प्रियाकडे पाहिलं आणि म्हणाला, डॉक्टरांना पटकन फोन लाव, अण्णा. पुढे त्याला काही बोलता येईना. डॉक्टर आले. अण्णा गेल्याचे निदान करून गेले. मनोज त्यांच्या पार्थिवाला कवटाळून हमसून हमसून रडू लागला. घरात शेजाऱ्यापाजाऱ्यांची गर्दी जमली तसा मनोज भानावर आला. त्याने बाहेर येऊन मोठ्या भावाला निखिलला फोन लावला. दादा, अण्णा गेले. काय? असे कसे गेले? मागच्या आठवड्यात तर चांगले होते. तू त्यांची व्यवस्थित काळजी घेत होतास ना? सकाळपर्यंत चांगले होते. अचानक काय झालं माहीत नाही. बरं तू लवकर ये, मग सांगेल तुला सविस्तर. अरे बापरे मनोज, आम्हाला आज ट्रिपला जायचं होतं रे. आता निघणारच होतो. आता कॅन्सल करावं लागणार. तेवढ्यात आशा वहिनीने फोन घेतला. मनोज भाऊजी, अण्णांना बरं वाटत नव्हतं तर आम्हाला रात्री कळवायचं ना. आता आम्ही ट्रिपला जाण्यासाठी गाडी बोलवून ठेवली आहे. तिचे पैसे आता कोण देणार? मनोजला संताप आला, पण तो शांत राहिला. वाद घालायची ही वेळ नव्हती. त्याने फोन बंद करून मधला भाऊ निलेशला फोन लावला. अण्णांची बातमी सांगितली. अरे बापरे, मी आता साताऱ्यात आहे. मला यायला उशीर लागेल. पण तू रात्री मला का कळवलं नाहीस? अरे असं होईल मला या पुसटशीही कल्पना नव्हती. तू लवकर ये, मग मी तुला सगळं सांगतो. मी निघतोय आता इथून. अण्णांना स्मशानात न्यायची तयारी झाली की मला कळव. मनोजला निलेशच्या निर्लज्ज आणि कोडगेपणाची चीड आली, पण बोलण्यात अर्थ नव्हता. आपल्या भावांना तो चांगलाच ओळखत होता. निलेश लवकर आला खरा, पण त्याने कोणत्याही कामाला हात लावला नाही. पाठीमागे हात बांधून तो मनोजची होणारी धावपळ बघत राहिला. अण्णांना न्यायची वेळ झाली तरी निखिलचा पत्ता नव्हता. शेवटी मनोजने त्याला फोन लावला तेव्हा तो म्हणाला, अरे मी तर 2 तासापूर्वी आलो. तुझ्या फोनची वाट बघत होतो. झाली तयारी? बरं आलोच. सगळेजण त्याची वाट पाहत बसले. अर्ध्या तासाने एखाद्या परक्या माणसासारखा तो ओघवला. तेराव्यापर्यंतचे सगळे विधी आटोपले. आत्तापर्यंत मनोजच्या दोन्ही भावांनी एक रुपयासुद्धा खर्च केला नव्हता. तेराव्याच्या जेवणाचा मोठा खर्चही मनोजने सहन केला. 14व्या दिवशी सगळे बसले असताना निलेशने विषय काढला, अरे मनोज, अण्णांनी काही मृत्यूपत्र करून ठेवलं होतं का? नाही म्हणजे आता अण्णा गेले, त्यांच्या संपत्तीचे वाटे हिस्से नको का व्हायला? दादा, मला तरी मृत्यूपत्राबद्दल काही माहीत नाही. आणि असंही तुम्ही राहता तो बंगला, हा फ्लॅट आणि आपली एजन्सी या व्यतिरिक्त दुसरं काही असेल असे मला वाटत नाही. असं कसं म्हणता भाऊजी? त्यांची काही फिक्स डिपॉझिट असतील तर किंवा एखादा फ्लॅट, प्लॉट वगैरे असेल तर आपल्याला माहीत नको? आशा वहिनी मध्येच बोलली. हो मनोज, निखिल म्हणाला, मरण्यापूर्वी त्यांनी तुला काही सांगितलं असेल तर आम्हाला सांग स्पष्ट, किंवा त्यांचा एखादा वकील असेल तर त्याला फोन करून बोलावून घे.
कुलकर्णी नावाचे वकील अण्णांचे मित्र होते. ते बऱ्याचदा घरी यायचे. अण्णांच्या अंत्यविधीलाही ते हजर होते. त्यांना विचारायला हवं. मनोज आठवून म्हणाला. अरे मग वाट कसली बघतोस? लाव त्यांना फोन ताबडतोब. दोघंही भाऊ एकदम ओरडले. मनोजने डायरीतून वकिलांचा फोन नंबर शोधून त्यांना फोन लावला. त्यांच्याशी बोलून फोन ठेवत तो म्हणाला, ते आपल्याकडेच यायला निघाले. त्यांच्याकडे मृत्यूपत्र आहे. दोन्ही भाऊ आणि त्यांच्या बायकांचे चेहरे प्रफुल्लित झाले. वकील साहेब आले. सगळी मंडळी उत्सुकतेने त्यांच्याभोवती जमा झाली. मृत्यूपत्रात खास काही सांगण्यासारखं नाही. वकील साहेबांनी मृत्यूपत्र काढून सांगायला सुरुवात केली. निखिल आणि निलेश ज्या बंगल्यात राहतात तो बंगला त्यांच्या नावे करण्यात आलाय. पुढे मागे निखिल आणि निलेश यांचं पटलं नाही तर तो बंगला विकून आलेली रक्कम दोघांनी वाटून घ्यायची आहे. सध्या या बंगल्याची किंमत 1 कोटी रुपये आहे. मनोज ज्या फ्लॅटमध्ये राहतो म्हणजे हाच फ्लॅट अण्णांनी मनोजच्या नावे केलाय. सध्याच्या घडीला या फ्लॅटची किंमत 35 लाख आहे. तसेच मेडिकल एजन्सी ज्या जागेत आहे तिची बाजारभावाने 25 लाख आहे. तीसुद्धा मनोजच्या नावे करण्यात आली आहे. याचा अर्थ मनोजला अण्णांनी 10 लाख जास्त दिले आहेत. निखिल अस्वस्थ होऊन रागाने म्हणाला. वकील साहेबांनी त्यांच्याकडे काही क्षण रागाने पाहिले. मग म्हणाले, अण्णांच्या 30 लाखाच्या मुदत ठेवी तुम्ही दोघा भावांनी अण्णा आजारी असताना मोडल्या. मनोजला त्याबद्दल सांगितलंही नाही. त्याचं स्पष्टीकरण द्या अगोदर. निखिल चपापला. त्याने घाबरून निलेशकडे पाहिले. निलेशने त्याला नजरेने शांत बसायची खूण केली. तुमच्या कौटुंबिक भानगडीत मला पडायचे नाही. नाहीतर तुमची एक एक प्रकरणं उकरून काढायला मला वेळ लागणार नाही. मी तुमच्या वडिलांचा वकीलच नाही तर चांगला मित्र होतो हे ध्यानात ठेवा. वकील साहेब तीव्र स्वरात म्हणाले. तशा दोन्ही भावांनी माना खाली घातल्या. बस एवढंच होतं मृत्यूपत्र. वकील साहेबांनी ते मनोजच्या हातात दिलं. पण वकील साहेब, अजून काही प्रॉपर्टी नव्हती का अण्णांकडे? निलेशने विचारलं. ते मला कसं माहीत असणार? तुम्ही शोधून काढा आणि मला पण सांगा. पण लक्षात ठेवा, ते काही सापडलं तरी तुम्हाला सहजासहजी मिळणार नाही. कदाचित कोर्टाची पायरीही चढावी लागेल. निलेशच्या बोलण्यातला लोभीपणा ओळखून वकील साहेब म्हणाले. वकील साहेब गेले. त्यांच्या पाठोपाठ निराश होऊन निखिल, निलेश त्यांच्या बायकांसह निघून गेले. ते गेल्यावर मनोज प्रियाला म्हणाला, चला बरं झालं सगळं व्यवस्थित पार पडलं. वाटे हिश्श्यांच्या भानगडीही मिटल्या. ते ठीक आहे हो, पण तुम्हाला नाही वाटत का अण्णांनी आपल्याला त्या मानाने खूप कमी दिलंय? त्या मानाने म्हणजे? म्हणजे आपण जे काही त्यांच्यासाठी केलं त्यांचा खूपच कमी मोबदला त्यांनी आपल्याला दिलाय. मनोज हसला आणि म्हणाला, प्रिया, अण्णांनी मला जन्म दिला, मला वाढवलं, शिकवलं, मोठं केलं, मेडिकल एजन्सी माझ्या नावावर केली, याचा तर त्यांनी कधी मला मोबदला मागितला नाही. अहो, मला तसं म्हणायचं नाहीये. तुमच्या दोन भावांच्या मानाने असं मला म्हणायचं होतं.
विचार करा, तुमच्या भावांनी अण्णांसाठी काय केलं? त्यांच्या तब्येतीची कधी काळजी घेतली नाही. त्यामुळेच अण्णांना पॅरालिसिस झाला. पॅरालिसिस झाल्यावरही अण्णांना साधं 6 महिने त्यांनी घरात राहू दिलं नाही. लगेच आपल्या घरात आणून टाकलं. विचार करा, या 7 वर्षात आपण अण्णांसाठी काही काय नाही केलं. या 7 वर्षात कधी आपण टूरला नाही गेलो. अण्णांना एकटं राहू द्यायचं नाही म्हणून आपण कधी जोडीने लग्न समारंभाला गेलो नाही. अण्णांना त्रास होऊ नये म्हणून कधी नातेवाईकांना आपल्या घरी बोलावलं नाही. या 7 वर्षात अण्णा 4 वेळा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. तुमचे भाऊ परक्या माणसांसारखे भेटायला यायचे. कधी त्यांनी विचारलं की मनोज, किती बिल झालं? आम्ही काही मदत करू का तुला? अण्णांच्या आजारपणात किती रात्री तुम्ही आणि मी जागून काढल्या आहेत. मान्य आहे की ते आपले कर्तव्य होते, पण मग तुमच्या भावांची, वहिनींची काही कर्तव्य नव्हती का? अण्णांनी केवळ तुम्हाला नाही तर तुमच्या भावांनाही जन्म दिलाय ना? त्यांनाही शिकवलंय, मोठं केलंय. मग त्यांची काही जबाबदारी नाही का? तुम्ही पाहिलंच असेल की अण्णा वारले, पण अंत्यविधीपासून तेराव्यापर्यंतचा सगळा खर्च आपल्यालाच करावा लागला. इस्टेटीत वाटा हवा, पण बापाला मरेपर्यंत आणि मेल्यानंतरही लागलेल्या खर्चाचा वाटा नको, ही कोणती पद्धत? निखिल आणि निलेशने अण्णांचे हाल केले तरीही अण्णांनी इस्टेटीत त्यांना समान वाटा दिला. त्यांचं मला वाईट वाटत नाही, पण आपण केलेल्या त्यागाचा, सेवेचा, खर्चाचा अण्णांनी आपल्याला काय मोबदला दिला सांगा? मनोज निशब्द होऊन ऐकत होता. प्रियाचा एक एक शब्द त्याचं काळीज चिरून जात होता. काय चुकीचं बोलत होती ती? आजवर तिने जे पाहिलं, अनुभवलं तेच तिच्या तोंडातून बाहेर पडत होतं. मनोजला ते पटत होतं. त्यामुळे काय उत्तर द्यावं हे त्याला कळेना. काहीतरी बोलावं म्हणून तो म्हणाला, तुझं म्हणणं बरोबर आहे गं, पण आपल्याला एक्स्ट्रा देण्यासारखं अण्णांकडे असायला हवं ना. जे होतं ते त्यांनी वाटून दिलं. कदाचित निखिल दादा, निलेश दादा आणि त्यांच्या बायका खूप कमी पगाराच्या नोकऱ्या करतात, हाही मुद्दा अण्णांनी लक्षात घेतला असावा. प्रिया क्षणभर काहीच बोलली नाही. मग उसासा टाकून म्हणाली, तसं असू शकतं, पण मन काही मानत नाही हेच खरं. रात्री बराच वेळ मनोजला झोप लागली नाही. प्रियाचे शब्द आठवून तो वारंवार बेचैन होत होता. दुसऱ्या दिवशी तो ऑफिसला गेला खरा, पण जेव्हा जेव्हा कामातून फुरसत व्हायची तेव्हा तेव्हा प्रियाचं बोलणं त्याला आठवायचं आणि तो मग भूतकाळात जायचा. त्या 7 वर्षात अण्णांच्या आजारपणामुळे आलेल्या अडचणी, काही बरे वाईट प्रसंग त्याला आठवू लागले आणि मग तो अस्वस्थ व्हायचा. अण्णांनी खरंच आपल्यावर अन्याय केला ही भावना त्याच्यात दृढ होऊ लागली. आपल्या तुलनेने आपल्या स्वार्थी आणि लोभी भावांना अण्णांनी भरभरून दिलं याचं त्याला दुःख होऊ लागायचं. आठवडाभर त्याला या विचारामुळे काम सुचत नव्हतं. कितीही झटून टाकायचा प्रयत्न केला तरीही ते विचार पुन्हा पुन्हा त्याच्या मनाला चिटकून बसायचे. 8-10 दिवसांनी रविवारी तो नाश्ता करत असताना कुलकर्णी वकिलांचा फोन आला. मनोज, घरी आहेस का? यायचं होतं जरा बोलायला. हो, या ना. का हो काका, काही विशेष काम? त्याने विचारलं. अरे काही नाही, जरा बोलायचं होतं. मी आलो की सर्व सांगतो. या या, मी घरीच आहे. मनोजच्या पोटात खड्डा पडला. निखिल आणि निलेशने वकिलांना भेटून काही गडबड तर केली नसेल ना? दोघांच्या बायका चांगल्याच कारस्थानी आहेत हे त्याला माहीत होतं.
अर्ध्या तासातच वकीलसाहेब घरी आले. मनोजने प्रियाला त्यांच्यासाठी चहा ठेवायला सांगितला. काका, निखिल आणि निलेश दादालाही बोलवून घेऊ का? त्याने वकिलांना विचारलं. नाही नाही, हे फक्त तुझ्यासाठी आहे. त्यांनी बॅगेतून फाईल काढून ती उघडली. मनोजचे हृदय धडधडू लागले. तुला माहीत असेल की अण्णांना शेअर मार्केटचा फार नाद होता आणि ते नेहमी शेअर्सची उलाढाल करीत असत. हो, पण एकदा शेअर बाजार कोसळला तेव्हा त्यांचं खूप नुकसान झालं होतं. आईला हे कळल्यावर तिनं अण्णांशी जोरदार भांडण केलं होतं. त्या दिवसापासून अण्णांनी शेअर बाजाराचा नाद सोडला. वकीलसाहेब हसले. नाही, त्यांनी ट्रेडिंग बंद केलं, पण इन्व्हेस्टमेंट म्हणून शेअर्स विकत घेणं बंद केलं नाही. अच्छा, पण या सगळ्याचा आता काय संबंध? तुला कल्पना नसेल, पण अण्णांनी जवळपास 25 लाखाचे शेअर्स घेतले होते. त्यांचा शेअर ब्रोकर माझा पुतण्याच असल्याने मला ही गोष्ट कळली. 3 महिन्यापूर्वी अण्णांना भेटायला मी तुमच्या घरी आलो होतो. तू घरी नव्हतास आणि प्रिया तुझ्या मुलीचा अभ्यास घेत होती. मी अण्णांना या शेअर्सबद्दल सांगितलं आणि त्यांची विल्हेवाट कशी करायची ते विचारलं तेव्हा अण्णांनी ते शेअर्स एका व्यक्तीच्या नावावर ट्रान्सफर करायला सांगितले. मात्र त्यांनी अट टाकली की ही गोष्ट तुझ्या दोन्ही भावांना दाखवू नये आणि त्यांच्या मृत्यूनंतर 21 दिवसांनी त्याबद्दल फक्त तुला सांगावं. तुझे भाऊ स्वार्थी आणि हलकट आहे. त्यांना या शेअर्सबद्दल कळलं तर ते त्यात हिस्सा तर मागतीलच, नाही दिला तर कोर्टकचेऱ्याही करायला कमी करणार नाही, अशी त्यांना भीती वाटत होती. पण ती व्यक्ती आहे तरी कोण जिच्या नावावर शेअर्स ट्रान्सफर करायला सांगितले? प्रियाने चहाचा कप त्यांच्यासमोर ठेवत विचारलं. वकील साहेब क्षणभर शांत बसले आणि मग आनंदाने ओरडून म्हणाले, अण्णांनी ते सगळे शेअर्स मनोजच्या नावावर केले आहेत. काय? माझ्या नावावर? आश्चर्याचा धक्का बसून मनोजने विचारलं. हो, पण मनोज, आनंदाची बातमी पुढेच आहे. या सर्व शेअर्सची आजची मार्केट व्हॅल्यू आम्ही काढली, ती जवळपास 2.5 कोटींच्या आसपास आहे. ओ my God, 2.5 कोटी! मनोजचे डोळे विस्फारले. प्रियाही आ वासून वकिलांकडे पाहत राहिली. आता हे तू ठरव की हे शेअर्स विकून टाकायचे की राहू द्यायचे, वकील मनोजला म्हणाले आणि त्यांनी फाईलमधून शेअर सर्टिफिकेट काढून त्यांच्या हातात दिले. ते ठीक आहे काका, पण या शेअर्समुळे काही लीगल प्रॉब्लेम तर येणार नाहीत ना? अण्णांच्या या निर्णयाला माझ्या भावांनी कोर्टात आव्हान दिलं तर? मनोजने काळजीने विचारलं. तशी शक्यता फार कमी आहे, कारण 3 महिन्यापूर्वीच आणि शेवटचं मृत्यूपत्र बनवण्याच्या आतच ते शेअर्स कायदेशीररित्या तुझ्या नावावर ट्रान्सफर करण्यात आले होते. आणि तू जरा आता हुशार हो. तुझ्या भावांनी अण्णांना कशी वागणूक दिली ते बघ. त्या मानाने अण्णांनी त्यांना भरपूर काही दिलं आहे. तरीसुद्धा तू ऑफिसला आला की मी तुला समजावून सांगेन. आता जस्ट सेलिब्रेट. अरे, ही गोष्ट सांगायचीच राहिली. कोणती? अण्णांनी तुला विनंती केली आहे की त्यांच्या वाढदिवसाला आणि श्राद्धाला वृद्धाश्रमातील सगळ्या ज्येष्ठ मंडळींना तू जेवण द्यावंस. जरूर देईन काका. वकील साहेब निघाले. त्यांना निरोप देऊन घरात येता येता मनोजची नजर अण्णांच्या फोटोवर गेली आणि त्याला भरून आलं. भरलेल्या डोळ्यांनी तो प्रियाला म्हणाला, तू म्हणत होतीस ना आपल्या सेवेचा अण्णांनी काय मोबदला दिला म्हणून. बघ त्यांनी असा मोबदला दिलाय की आयुष्यभर आपल्याला कसलीच कमतरता भासणार नाही. मनोजला खूप भरून आलं होतं आणि प्रियालाही खूप आनंद झाला होता. त्यांनी केलेल्या कष्टाच्या.
सेवेचे सार्थक झाल्यासारखे त्यांना वाटत होते. अण्णांनीही त्यांची जबाबदारी चोख पार पाडली होती. मनोजने आणि प्रियाने मिळून अण्णांची जी सेवा केली होती त्याचे फळ देवाने त्यांना दिले होते. दोन्ही लालसी आणि लोभी मुलांनी अण्णांना भरभरून दिले होते. अण्णांनी त्यांचे कर्तव्य जिवंत असताना आणि मरणानंतरही पूर्ण केले. परंतु अण्णांच्या लालसी आणि स्वार्थी मुलांनी अण्णा जिवंत असताना त्यांना सांभाळायला नकार दिला होता. परंतु वडिलांकडे मुलांबाबत असा स्वार्थीपणा कधीच येत नाही. मित्रांनो, आई वडील मुलांना लहानाचे मोठे करतात, चांगलं शिक्षण देतात, स्वतःच्या पायावर उभं करतात आणि तीच मुले आईवडिलांना सांभाळायला नकार देतात आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये समान हिस्सा घ्यायला लगेच उभे राहतात. कधी संपणार हे चक्र? मित्रांनो, कथा आवडली असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.